नमस्कार, Cricket Chi Adishakti या शोमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा पाचवा दिवस, पांढरा रंग. पांढरा रंग हा शुद्धता आणि शांतता याचे प्रतीक आहे. आज आपल्यासोबत आहे सौ सुरेखा जगताप, क्रिकेटपटू नियती जगताप यांची आई. नमस्कार मॅम, Cricket Chi Adishakti या शोमध्ये तुमचं स्वागत आहे.
तुम्ही मला या कार्यक्रमात बोलवलं त्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे.
मॅम, आपल्या शिक्षणाबद्दल थोडं सांगाल का?
आमचं गाव खरसुंडी. खरसुंडी गावामध्ये दहावीपर्यंत शाळा होत्या, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम एवढे आले नाही आहेत शाळेसाठी, तर तिथे शिक्षण दहावीपर्यंत झालं.
खालापूर तालुक्यातील खरसुंडी गावातून निघून पुढे जाण्याचा प्रवास कसा होता? तुमच्या कुटुंबाने या प्रवासात कोणत्या अडचणींचा सामना केला?
खरसुंडी गावातून खोपोलीला जाण्याचा प्रवास म्हणजे हे जरा अडथळाच होता. रोज बसनी जाणं येणं, स्कूल मुलींना म्हणजे नियतीला नर्सरीपासूनच खोपोलीमध्ये होती नियती, त्याच्यामुळं तो प्रवास आमचा खूप अवघडच होता. पण त्याला सामोरं जाण्याची आमची तयारी होती. तिचे काका होते, माझे मिस्टर, नियती पण स्वतः स्ट्रॉंगच होती प्रवास करण्यामध्ये. त्याच्यानंतर ती नर्सरीपर्यंत पाचवीपर्यंत ती खोपोलीमध्ये येऊन जाऊन केलं तिने. नंतर पाचवीनंतर माझी छोटी मुलगी पण स्कूलला जायला लागली, म्हणून आम्ही खोपोलीमध्येच राहायला गेलो.
एक गृहिणी असून कुटुंबाची जबाबदारी सांभाळताना तुम्हाला कोणते आव्हान आले? त्यासोबत नियतीच्या cricket करिअरमध्ये तुम्ही तिला कशी साथ दिली?
कुटुंबाची तर होतीच, तिचे दोन काका होते, माझे मिस्टर. मिस्टर तर नेहमी बाहेरच कामानिमित्त असायचे आणि एक छोटी मुलगी, तिला म्हणजे हा प्रवास एवढा हे होता का नियती लहान असल्यामुळे तिच्यासोबत मला जायलाच लागायचे. कुठे जाईल तिथे मी जायची. सकाळी उठून पहाटे अडीच तीनच्या दरम्यान आम्ही उठणार, सगळं नाश्ता दोन टायमाचा सगळं ब सोबत घेऊन सकाळी सव्वा पाचला आम्ही लोणावळ्यामध्ये ट्रेन पकडायचो पुण्याला जायला. सातला पुण्यामध्ये आम्ही जायचो. सातच्या नंतरचा प्रवास, मग ती प्रॅक्टिस करणार, आम्ही दिवसभर ग्राउंडवर बसून राहणार. माझी छोटी मुलगी पण तेव्हा लहानच होती, ती पण माझ्यासोबतच असायची. आणि म्हणजे अडथळे तर कुटुंबात येतातच, पण त्यांना आपण करणं हे आपलंच आहे. आणि परिस्थिती तर आपली तेव्हाची काही एवढी हे नव्हती, त्याच्यामुळं खूप संघर्ष पण करायला लागला. पण नियतीच्यात कसं स्वतःचं एक टॅलेंट होतं, म्हणून आम्ही तिच्यासाठी करत गेलो, तिचे पप्पा आणि मी, कारण ती काहीतरी आहे तिच्यामध्ये हे आम्हाला जाणवलं. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं की तिच्यासाठी आता हवं ते करायचं.
नियतीला लहानपणापासूनच काही छंद किंवा काही आवड होती का? का तिचं नेहमी लक्ष क्रिकेटकडेच असायचं?
नाही नाही, नियतीचं कधीच असं छंद असं काहीच नव्हतं. ती आपली स्कूल तिची आणि घर हे तिचं फक्त होतं.
नियतीने पाचवी ते आठवीमध्ये कराटे स्पर्धेत राज्यपातळीवर सुवर्ण पदके जिंकले आणि तसेच वार्षिक क्रीडा स्पर्धेत सात ते आठ पदके जिंकायची.
सुरुवातीला स्कूलमधल्या मुलींना मेडल मिळायचे, तर माझी नियती का काय करायचीच नसं. त्याच्यामुळं मला पण असं कधीतरी वाटायचं का माझ्या मुलीला पण मेडल मिळायला पाहिजेत. पण नियतीने जेव्हा सहावीपासून स्टार्टिंग केली ना मेडलची, दरवर्षी तिला सात ते आठ मेडल मिळायचे. त्याच्यानंतर एकदा असा प्रसंग आला का नियती पुण्याला होती आणि तिला मला पण वाटायचं खूप का इतर मुलींसारखं माझ्या मुलीलासुद्धा मेडल मिळायला पाहिजेत, काहीतरी हे व्हायला पाहिजे. कारण इतर मुलींना मिळायचे आणि आम्ही बघत बसायचो त्यांच्याकडं, मग आमच्या मनात पण काहीतरी यायचा, पण तसं कधी हे यायचंच नसतं. तर नियती एकदा पुण्याला होती आणि तिला मेडल मिळाले होते बॉक्सिंगमध्ये, स्कूलमध्ये तिला बॉक्सिंगमध्ये ती मुंबईमधनं दुस सेकंड आली होती तिथे. तेव्हा नियती पुण्याला होती प्रॅक्टिसला, नियती नव्हती, तर मला स्टेजवर टीचरांनी बोलवलं आणि मला एवढं भरून आलं तेव्हा मी अक्षरशः स्टेजवर रडली आणि तिचं जे बक्षीस स्वीकारताना मला खूप आनंद झाला तिचा, का मला माझ्या मुलीने काहीतरी म्हणजे जी माझ्या मनातली इच्छा पूर्ण केली,
तुमचे कशाचं तुम्ही चीज करून दाखवलं एक प्रकारे.
दाखवलं.
तुम्ही महिला बचत गटाच्या उपाध्यक्ष आहात. या कामात तुमची भूमिका काय आहे आणि तुम्ही महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी काय प्रयत्न करतात?
मी माझ्या मुलीचं cricket सांभाळून समाजसेवा पण करण्याचं थोडं ठरवलं, म्हणून मी माझ्या आधी माझ्या गावात मी माझ्या स्वयंसहायता समूहाची मी अध्यक्ष आहे आणि त्याच्यानंतर एक दोन गावं मिळून ग्रामसंघ असतो, त्याच्यात पण मी अध्यक्ष आहे. आणि एक तालुका स्तरावरती पण तालुका एक प्रभाग संघ आहे मोठा, म्हणजे तो असा पाच हजार महिलांचा असतो किंवा आपण त्याच्यात वाढू शकतो, कमी पण करू शकतो. मला त्याच्यात पण मी उपाध्यक्ष म्हणून आहे. मला हे नियतीचं cricket सांभाळून हे करायचं आहे, त्याच्यामध्ये मला खूप त्रास होतो, पण तरी मी करते. मी रोज महिन्यातनं चार ते पाच वेळा वाशी ते खरसुंडीला जात असते किंवा इतर कुठल्या गावाच्या ठिकाणी मीटिंग असेल तर तिथं जात असते. सकाळी जाऊन संध्याकाळी येते. नियतीचं क्रिकेटचं सगळं करायचं, तिचं डाईट वगैरे, cricket म्हटल्यानंतर डाईट वगैरे सगळं येतंच त्याच्यामध्ये, सगळंच असतो.
बरोबर, बरोबर.
मग ते सगळं करून मी माझी आवड जपली. मला मै समाजसेवा करायची खूप आवड आहे. नियतीचं cricket सांभाळूनच करते, कारण मला दोन्हीकडं हे करायचं आहे. महिलांना पण बचत गटामध्ये पुढं न्यायचे आहेत आणि नियतीचं पण मला करायचं आहे. तर आता बचत गटात ना स्वयंसहायता समूह हा एक मोठा समूह आहे. त्याच्यामध्ये काही गरजू महिला असतात, त्यांना घरगुती कामं करतात किंवा काही एक स दहा जणींचा समूह असतो, तो समूह काम करत असतो. त्यांना कर्ज पाहिजे असेल किंवा त्यांना कुठली मदत पाहिजे असेल त्यांचा स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी, तर ती आम्ही करतो जाऊन गावाकडे.
किंवा इथं स्टॉल लागतात बेलापूरला किंवा नवी मुंबईमध्ये सुद्धा लागतात, तिथे सुद्धा आम्ही त्यांना मदत करत असतो.
मग दरवर्षी असतात का स्टॉल वगैरे?
हो, आता पण बेलापूरला आहे.
अच्छा. मग वर्षातनं एकदा का असं दोन वेळा असं कसं करतात मग तुम्ही?
हां, आता महालक्ष्मी सरसला लागतो, कुठेही लागतात ते.
अच्छा. सामाजिक कार्यामध्ये सहभागी होण्याची प्रेरणा तुम्हाला कशी मिळाली?
सामाजिक कार्यामध्ये मला जेव्हा आपल्या स्वतःवर वेळ येत असते का आपण काही गोष्टी अनुभवलेल्या असतात, त्या इतर महिलांनी अनुभवू नये. आता महिला बचत गट झाला म्हटल्यानंतर कसा महिलांना थोडा पैशाचा हातभार लागतो त्याच्यामध्ये.
बरोबर.
ज्या महिला कंपनीमध्ये कामाला जातात त्या पाच हजार रुपये पगार कमवतात, तर त्या एखाद्या ठिकाणून पाच टक्क्यांनी पैसे घेतात म्हटल्यानंतर त्यांचे पाचशे रुपये व्याजाला जातात.
अच्छा. हो.
आणि महिला बचत गटामध्ये असं आहे का एक रुपया टक्क्यांनी पैसे मिळतात महिलांना, म्हणजे त्यांचे चारशे रुपये वाचतात. म्हणजे त्या चारशे रुपयामध्ये त्यांच्या घरात काहीतरी काहीतरी सु येतं ना, सामानाच्या काय हातभार, घराला हातभार लागतो.
बरोबर. घराला घराला हातभार होतो त्याचा.
याच्यासाठी पण स्वयंसहायता समूहाचा खूप हातभार महिलांना आहे किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करतात महिला. कोणी काय पापड बनवतो घरी, खारवड्या, मसाले, तुम अगरबत्ती, फिनेल, साबण, लिक्विड, हे सगळं महिला आमच्या स्वयंसहायता समूहामध्ये बनवतात. मग त्यांना ते बनवण्यासाठी तर हातभार हा एक कोणतरी अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष हे करतच असतात ना. मग त्यांच्या त्यांना जे पैशाची गरज असते ते त्यातून होऊन जातं. म्हणजे समूहातून कसं कमी दरात त्यांना व्याज टक्क्यांनी पैसे मिळतात. त्याच्यासाठी आम्ही खूप प्रयत्न करत असतो. तिघीजणी आम्ही आहोत. एक सुजाता दलवी आहेत अध्यक्ष, मी उपाध्यक्ष आणि कोषाध्यक्ष सुरेखा जगताप आणि एक सक कविता सपकाल म्हणून आहेत. आम्ही तिघी पण खूप म्हणजे महिलांच्यासाठी आम्हाला अजून भरपूर काय करायचं आहे. आता तुमच्या पण यूट्यूबच्या माध्यमातून जर आम्हाला प्रोत्साहन मिळालं ना, आमचा बिझनेस जर वाढला, महिलांसाठी काहीतरी घरगुती कामं महिलांसाठी आली तर खूप चांगलं होईल.
नक्कीच.
म्हणजे आहेत महिला अशा भरपूर महिला आहेत आमच्याकडं, फिनेल, लिक्विड सगळं बनवतात त्या.
हो ना. सगळ्या घरातच बनवता का?
पापड, मसाले, आंबावडी तुमची, परत सुख्यावला असतात ते ते बनवतात.
हं, हं.
म्हणजे भरपूर प्रोडक्ट बनवतात.
मग हे प्रशिक्षण देतात का तुम्ही त्यांना पहिले?
हां, प्रशिक्षण स्वयंसहायता समूहामधून आम्हाला मिळतं महिलांना आणि मग महिला बनवतात.
अच्छा. दोन हजार सतरामध्ये नियतीला पूनम राऊत यांच्या मुलाखतीतून प्रेरणा मिळाली. त्यानंतर नियतीने क्रिकेटमध्ये आपली वाटचाल कशी सुरू केली?
पूनम राऊतची मुलाखत तिच्या पप्पांना माहीत होती टी व्हीला आहे म्हणून, आणि आम्ही का नॉर्मलीच असे टी व्ही बघत होतो. तर तेव्हा तिचे पप्पा बोलले नियतीला का पूनम राऊतची मुलाखत लागली, आपण बघूया सगळे. आम्ही बसलो होतो हॉलमध्ये, खोपोलीमध्येच होतो आम्ही तेव्हा.
तर तेव्हा बघितली. त्याच्यानंतर मग नियतीच्या पप्पांना वाटलं, नियती काय करायचं, इंडिया खेळले नी पूनम राऊत आपली एक मराठी मुलगी आहे <laughs> आणि ती खेळली, तर तुझं काय याच्यावर म्हणणं आहे? तर नियती लगेचच बोलली, पप्पा खेळूया, मला खेळायचं आहे, cricket कराय खेळायचं आहे. त्याच्यानंतरच नियतीची वाटचाल चालू झाली क्रिकेटची. आणि खोपोलीमध्येच तिला स्टार्टिंग आम्ही कोच इथे टाकले, शिशु मंदिरचाच ग्राउंड आहे तिथे एक जनता विद्यालयाचा, तिथेच नियतीने प्रॅक्टिस चालू केली. आणि त्याच्यानंतरचा प्रवास तिचा हळूहळू लगेचच नियतीला टाकल्यानंतर नियतीला लगेच धुळ्याला आम्ही घेऊन गेलो. धुळ्याला म्हणजे त्यांचे हे चालू होते,
मॅच चालू होत्या का?
मॅच चालू होत्या आणि सिलेक्शन होते सिक्स्टीनचे.
अच्छा अच्छा.
तर नियती दोन चार महिनेच झालेले फक्त प्रॅक्टिस करत होती. त्याच्यानंतर आम्ही तिला धुळ्याला नेली. धुळ्याला पण मी, माझी छोटी मुलगी आणि ती, आणि तिचे पप्पा पण बाहेर होते, ते आलेले चार दिवसासाठी, आम्हाला सोडली आणि ते गेले निघून तिकडे. मग आम्ही आठ दहा दिवस धुळ्यामध्येच होतो. आणि माझी मला तर काहीच माहीत नव्हतं धुळ्याचं, मी घाबरलीच होती, पण तरी पण तिच्यासाठी मी ते हे केलं.
एक एक डेअरिंग दाखवली तेव्हा फर्स्ट टाइम तुम्ही पण.
नियतीचा तो पहिलाच हा डेअरिंग दाखवली ही. नियती पण तेव्हा एकदम छोटी, म्हणजे एकदमच हे होती, अल्लडच होती, तिला काहीच समजत नव्हतं, तरी ती आपली तिची तिने डेअरिंग खूप केली त्या ग्राउंडवर एवढ्या मोठ्या मुलींमध्ये खेळायची. सुरुवात म्हणजे तीन महिन्यानंतरच तिला लगेच आम्ही कॅम्पला पाठवली.
ॲडव्हान्स स्किल शिकण्यासाठी पुण्याला जाण्याचा तुमचा निर्णय तुम्ही कसा घेतला आणि त्या काळात काय अडचणींना तुम्ही सामोरे गेल्या?
पुण्याला जाण्याचा निर्णय आम्ही असा घेतला का नियती धुळ्याला जाऊन आल्यानंतर महाराष्ट्र खेळायचं म्हटल्यानंतर पुण्याला जाण्याशिवाय मार्गच नव्हता आमच्याकडे.
बरोबर.
मग तिच्या पप्पांनी आणि आम्ही ठरवलं का आता पुण्याला प्रॅक्टिसला हिला घेऊन जायचं रोज. आता घेऊन जायचं म्हणजे मिस्टर जॉब करणार आणि मग राहिले मीच, मी आणि माझी छोटी मुलगी, मग तिला कुणाकडे ठेवून जाणार, मग ती पण सोबतच आमच्या असायची.
हो.
पुण्याला जाताना आम्हाला खूप त्रास व्हायचा, कारण रात्री झोपायला अकरा वाजायचे, अकरा साडे अकरा होणार आणि परत दोनला उठायचं, दोन अडीचला उठून स्वयंपाक बनवून सोबत घेऊन जायचा दोन टायमाचा.
हो.
त्यात लोणावळ्याला जायचं, लोणावळ्यातून ट्रेन पकडायची म्हटल्यानंतर तर अजूनच त्रास.
हो.
आणि ट्रेन पकडायची म्हटल्यानंतर ट्रेन गेली आपली का मग ते स्पेशल ट्रेन यायच्या त्याच्यामध्ये आम्ही घुसायचो, कारण का आम्हाला सात वाजता पुण्याला पोचायचं असायचं, रिपोर्ट रिपोर्टिंग सातची असायची. आणि आमच्या नियती स्ट्रीक आहे का तिला टाईमात पोचायला तिला खूप आवडतो, ती कधीही लेट होत नाही. ते अजूनपर्यंत तिचा प्रवास असाच आहे का ती लेट अजून पण झालेली नाही आहे, कुठं जातच नाही ती लेट. ती किती उशिरा झोपली तरी ती सकाळी लवकरच उठणार, असं तिचं एक ते हेच आहे, तिला किती त्रास होऊ द्या. नंतर तो पुण्याचा मग आम्ही ट्रेनमध्ये जायचो, पण आम्हाला खूप भीती वाटायची का आम्हाला येऊन टी सी पकडतात का काय, <laughs> पण तरी पण आम्ही डेअरिंग करून जायचोच का जाऊ द्या काय होईल ते बघूया नंतर. आणि मग पुण्यामध्ये गेल्यानंतर ती प्रॅक्टिस करायची, मग मी माझी छोटी मुलगी आम्ही दोघीजणी ग्राउंडवर दिवसभर संध्याकाळी सात वाजेपर्यंत, सकाळी सात ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत बसून राहायचो.
आणि पुण्यातले ग्राउंड शोधताना पण खूप त्रास व्हायचा आम्हाला, किंवा ट्रेननी जायचं, ट्रेनच्या नंतर बस किंवा रिक्षा. रिक्षा म्हटल्यानंतर ती पण एक मनात भीतीच असायची, कारण माहीत नाही आपल्याला कुठे ग्राउंड, रिक्षावाला कुठे नेते का काय.
बरोबर.
ती पण मनामध्ये एक, तेव्हा का फोनमध्ये आपल्या मोबाईलमध्ये का लोकेशन वगैरे काहीच नव्हतं, माहीतच नाही ना लोकेशन हा प्रकार.
हो, बरोबर.
तरी पण आपल्या देवाचं नाव घ्यायचा आणि निघायचा पुढचा प्रवास.
नेरूळ जिमखान्यात नियतीने विकास साटम सर यांच्या मार्गदर्शनाखाली जेव्हा प्रशिक्षण सुरू केलं, त्याचा तिला काय फायदा झाला?
विकास साटम सर ह्या सरांमुळेच आम्ही आज मुंबईमध्ये आहोत आणि नियती अजूनपर्यंत त्यांच्या त्यांच्यामुळेच नियती इथपर्यंत पोहोचलेली आहे आणि त्यांचा मार्गदर्शन नियतीला खूप मोलाचं आहे. आणि नेरूळ जिमखान्यामध्ये विकास सरांमुळेच नियती प्रॅक्टिस करत होती तिथे. आणि त्याच्यानंतर मग त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही वाशीमध्ये, मुंबईमध्ये राहायला या वाशीमध्ये. आणि I S स्कूलमध्ये पण त्यांनीच आम्हाला ॲडमिशन वगैरे घेऊन दिलं, तिथेच तिची प्रॅक्टिस चालू झाली. आणि त्यांच्या ह्यांच्यामुळेच नियतीचे नाईन्टीनचं हे सिलेक्शन त्यांच्यामुळेच झालेलं आहे वाशीमध्ये. म्हणजे I S स्कूलला असताना स्कूलमध्ये ती cricket खेळायची ना, आणि अजून त्यांचा नियतीला खूप सपोर्ट केलेला आहे, अजून पण करता येतच आणि याच्या पुढे पण ते करतीलच.
नियतीने जेव्हा I S शाळेमध्ये प्रवेश घेतला त्यानंतर तिच्या क्रिकेटमध्ये काय बदल झाला?
आम्ही तर त्याच्यासाठीच इथे आलेलो, क्रिकेटसाठीच, म्हणून I S स्कूलला आम्ही पण ॲडमिशन घेतला. आणि नियती क्रिकेटच्या टीममध्ये गेल्यानंतर तिथे तिने नाईन्टीनला तिचं सिलेक्शन झालं I S स्कूलमधून, म्हणजे त्या दहावीला होती नियती तेव्हा. आणि शाळेने खूप सपोर्ट केला नियतीला, कारण स्कूलला नसायची तर सगळे टीचर वगैरे भरपूर त्यांनी म्हणजे सपोर्ट केलं नियतीला. आणि नियतीचं cricket मुंबईमध्ये खेळण्यासाठी नियतीला खूप मदत झाली.
नियतीच्या cricket कारकिर्दीत तिची आई म्हणून तुम्हाला कोणता अभिमानाचा क्षण वाटतो?
आई म्हणून नियतीचा अभिमान मला असं वाटतं का नियती माझी एवढं म्हणजे एवढी मेहनत करते का तिच्या मेहनतीला म्हणजे मी लहानपणापासून बघत आले, जसं तिने cricket चालू केले तसं, का ती सकाळी अगदी पहाटे उठण्यापासून तर रात्री झोपेपर्यंत ती तिची प्रॅक्टिस तिची तिला कधीही तुम्ही सांगा करायला ती करणारच. आणि सकाळ अभिमान म्हणजे तिचा आता ती अशी तिची तिच्यात एवढा टॅलेंट आहे का ती कधीही ती कधीही तिला उठवा आणि कधीही तिला प्रॅक्टिस करायला सांगा, ती नाही बोलणारच नाही आहे. आणि सकाळी अगदी बघा तुम्हाला सांगते तिचं, सकाळी रोज पाच वाजता उठायची, आठवड्यातनं तीन वेळा ती ट्रॅकिंगला जायची. ला तेव्हा काही एवढी ती हे नव्हती, तरी लो आपलं सायमाल ते टाटा तिथून ती आठवड्यातनं तीन वेळा ती सकाळी पाच वाजता उठून ट्रॅक जाऊन धावून यायची आणि त्याच्यानंतर सकाळी थोडी येणार घरी, आंघोळी करणार, नाश्ता करणार, लगेच प्रॅक्टिसला जाणार. म्हणजे ती अशी बोलायची नाही का मी थकले म्हणून, मम्मी मी थकले मी झोपते, कधीच बोलणार नाही. ती सकाळी तिथनं आली, नाश्ता केला का सात ते आठच्या दरम्यान प्रॅक्टिसला जायची. प्रॅक्टिस करून आली का लगेच कपडे स्कूलचे घालणार आणि स्कूलला जाणार. परत स्कूलमधून आल्यानंतर का मम्मी मी थकले हा विषयच नाही, परत क्रिकेटचे कपडे घेणार, आपली किट उचलणार, परत तिची प्रॅक्टिस चालूच. ती संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत प्रॅक्टिसच तिची. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर स्कूल म्हटल्यानंतर स्कूलचा होमवर्क असणारच, तो होमवर्क करणार ती.
बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग दहा अकरा अकरा वाजायचेच झालं, तो अकरा वाजले का झोपणार. परत सकाळी आहे ती रुटीन तिची रोजची चालू होती. म्हणजे ते तिचं मला खूप अभिमान वाटतो का ती कधीही कंटाळली नाही आहे आणि मला म्हणून तिच्याबद्दल खूप अभिमान वाटतो का अशी मुलगी म्हणजे हार्डवर्क करणारी असेल तर प्रत्येक आईने आपल्या मुलीला सपोर्ट केलाच पाहिजे. आणि आई हीच असते का, वडील तर करतातच सपोर्ट, पण इतर आपल्याला कामंसुद्धा कम कामं आपले त्यांचा जॉब सांभाळून त्यांना करायचा असतो. पण प्रत्येक आईने आपल्या मुलीला, जर आपल्या मुलीत टॅलेंट असेल ना, तर प्रत्येक आईने आपल्या मुलीला सपोर्ट करावा.
नियतीने प्रेसिडेंट कपमध्ये सर्वाधिक विकेट घेतल्या, हे यश तुम्ही कसं अनुभवलं?
नियतीचा पहिलाच वर्ष होता, आम्हाला खूप आनंद झालेला तेव्हा का माझ्या मुलीने अशा दहा विकेट घेतल्या आणि पहिल्याच ह्याच्यामध्ये ती सगळ्यात पुढे होती. आणि तो क्षण म्हणजे खूप ह्याचा होता का काहीतरी पहिल्याच ह्याच्यामध्ये तिने असं केलं आहे, म्हणजे खूप आनंद झालेला आम्हाला तेव्हा.
नियतीने cricket करिअरमध्ये या मोठ्या स्तरावर पोचण्यासाठी कोणते त्याग केले आहे?
नियतीने क्रिकेटसाठी खूप त्याग केलेत. कुठल्या दिवाळी असो, गणपती असो, काय होली असो किंवा काय घरात इतर कार्यक्रम असतात तेव्हा नियती हजर नसायचीच. छो मुलगी म्हटल्यानंतर थोडा तरी घरी हे येतोच, पण तिने ते कधीच हे केलं नाही का मला जायचं आहे म्हणून. तिने आधी क्रिकेटलाच महत्त्व दिलं. माझं करी क्रिकेटच्या व्यतिरिक्त म्हणजे ती असं इतर गोष्टीत कधी हे झाली नाही. व्हायचं मुलगी म्हटल्यानंतर थोडा तरी जीव आपला घरी हे असतोच, पण तरी पण नियतीने क्रिकेटसाठी खूप त्याग केला आहे. एखादा कार्यक्रम गणपती म्हटल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातले सगळ्यात हेच, त्याच्यासाठी पण ती दैवतच आहे.
मोठं दैवत आहे.
गणपतीला पण ती नसायची घरी कधी, आम्हाला पण खूप वाईट वाटायचं. एक तर प्रसंग असा होता का नियती टूरला होती आणि तिचे पंजोबा त्यांचा तिच्यात खूप जीव होता आणि ते आजारी झाले, दोन दिवस ते हॉस्पिटलमध्ये ठेवले आणि त्याच्यानंतर डॉक्टरने सांगितलं त्यांना घरी न्या. नंतर नियतीची टूर सत्तावीसला संपणार होती, सत्तावीसला त्या निघणार होत्या, सत्तावीस तारखेला.
तर नियती मग सव्वीस तारखेला जेमिमा रॉड्रिक्स बरोबर आली, कारण ती आली नंतर रात्री आली ना ती, तर तिच्याबरोबर सव्वीस तारखेला रात्री ती घरी आली. आणि ती आल्यानंतर तिने आमच्या आजोबांना हाक मारली. तिचा पण जीव खूप आजोबांसाठी तुटत होता, पण ती टूर सोडून येऊ शकत नव्हती ना. त्याच्यानंतर मग ती घरी आल्यानंतर आजोबांनी आजोबांना तिने हाक मारली, तर आजोबांनी लगेच हातपाय हलवले आणि तिला म्हणजे बघितलं तर नाहीच, पण त्यांना जरा समाधानी वाटली का ती आली म्हणून घरी.
नियतीचे डेली रुटीन कसे असते, त्याचबरोबर क्रिकेटचे प्रशिक्षण आणि इतर जबाबदाऱ्या ती कशा सांभाळते?
नियतीचं डेलीचं रुटीन सकाळी साडेपाच पाच वाजल्यापासून चालू होतं. ती सकाळी सहाला घर सोडते. त्याच्यानंतर ती एम सी एमध्ये प्रॅक्टिस तिची असते, प्रॅक्टिसला ती जाणार, ट्रेननीच प्रवास करते ती. प्रॅक्टिस सकाळी सहाला सातला ती तिचं त्यांचे रिपोर्टिंग असतं त्याप्रमाणे ती जाते ट्रेननी. आणि त्याच्यानंतर मग दुपारी परत घरी येते. घरी आल्यानंतर थोडंसं जेवली बिवली का थोडासा आराम एक पंधरा वीस मिनटं करते आणि परत मग तिची घनसोलीला प्रॅक्टिस असते का ती घनसोलीला जाणार. तिथून ती पाच वाजता सहा वाजता येते, पाच ते सहा वाजेपर्यंत. तिथून आली का थोडा नाश्ता वगैरे केला का परत तिची जिम जिमला जाणार. ती जिमशी वगैरे आली का परत नंतर थोडा अभ्यास कॉलेजचा वगैरे असतोच तिचा, तो होमवर्क केला का मग ती अकरा वाजेपर्यंत झोपते. परत सकाळी आहे तो रुटीन तिचा रोजचा डेलीचा आहेच.
जे क्रिकेटिंग पॅरेंट आहे त्यांनी कोणत्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे?
cricket खेळतात मुलं, त्यांच्या आईवडिलांनी तर खरं तर मुला मुलांच्या जर टॅलेंट असेल तर त्यांनी कोणताही त्याग करण्याची तयारी ठेवावी. आमचं तर आमच्या बाबतीत तर तुम्हाला सांगते, कारण मला पण आम्ही पण एक स्त्रीच आहे, माझ्या दोन मुली आहेत, त्यांना पण असं वाटतं का आपले वडील आपल्यासोबत असावे.
बरोबर.
पण काही परिस्थिती अशी असते का आपल्याला पैसासुद्धा पाहिजेच असतो. तिचे वडिला वडील पण खूप त्यांच्यासाठी मेहनत करतात, म्हणजे एवढी मेहनत करतात ना. आम्हाला दोनच मुली आहेत आणि आम्ही आमच्या मुलींसाठी जे आमच्या आम्हाला होतं तेवढं आम्ही करतो दोघं पण. एवढं म्हणजे आमचं का अगदी लहा नियती सहावी सातवीपासून तिचे पप्पा जॉब करतात, कधी बाहेर पण असतात कधी घरी असतात, पण ते इतका सपोर्ट नियतीला करतात ना का मी माझ्या ह्याच्यामध्ये असं सपोर्ट करणारे पॅरेंट्स मी बघितले नाही. मी कारण मी खेड्यातली आहे, मी काय एवढी बाहेर फिरणारी नाही आहे, पण मला पण म्हणजे आमच्या गावाकडं तर एवढा कोण सपोर्ट करत नाही आहे मुलींना. एकमेव व्यक्ती अशी आहे नियतीचे पप्पा, तर ते नियतीला एकदम मनापासून सपोर्ट. परिस्थिती काय आमच्याकडे काय जमीन वगैरे काय नाही आमची, फक्त जॉब, आम्ही आमच्या जॉबच्या जीव त्यांच्या नोकरीवरतीच आम्ही आमच्या मुलींना शिकवत आहोत. पण ते जीव पणाला लावून ते नियतीसाठी करता का प्रत्येक गोष्ट माझ्या मुलीला मिळालीच पाहिजे. आणि त्यांच्या मुलीच्या तो टॅलेंट बघता येत ते ती तेवढी मेहनत करते आणि ते जर जॉब करते तर मग मला तिच्यासाठी करणंच आहे का ती कुठे प्रॅक्टिसला जाते, तिच्यासोबत जाणं आहे.
परत ती काय तिला म्हणजे पाहिजे असेल नसेल, कुठला मुली म्हटल्यानंतर खूप त्रास असतात. मुली म्हटल्यानंतर ते हेच आहे का सगळ्या गोष्टी येतात.
बरोबर, बरोबर.
एक वयाप्रमाणे सगळ्या गोष्टींना पण आपल्याला सामोरं जायलाच लागतं.
हो. सामोरे जावं लागतं.
पण नियतीचे पप्पा, नियतीच्या पप्पांबद्दल म्हणत तर ते असतात बाहेर, पण त्यांचा फक्त शरीराने बाहेर असतात, मनाने ते चोवीस तास त्यांच्या मुलींबरोबरच असतात. कारण का तुम्हाला खरी हे सगळं त्यांचं हे का त्यांचं लक्ष काय करते, काय करते, काय केलं पाहिजे मुलींसाठी, म्हणजे त्यांचं पूर्ण लक्ष ह्याच्यावरतीच. cricket म्हटलं मुलगीच्या करी मुलींच्या करिअरवरती एवढं त्यांचं लक्ष आहे ना का आमच्या मोठ्या मुली मुलं आम्हाला छोट्या मुलीकडे जास्त लक्ष देता येत नाही, म्हणून आम्ही तिला शिक्षणातच हे केलेली आहे का दहावीपर्यंत, त्याच्यानंतर बघूया काय करायचं ते. पण पॅ प्रत्येक आई वडिलांनी जर मुलांना सपोर्ट केला तर आपली मुलं नक्कीच पुढे जातील आणि काहीतरी करतील. पण आई वडिलांची खूप तयारी पाहिजे, कारण आम्ही केलं आहे, आम्हाला माहिती आहे का मुलांसाठी काय काय करायला लागतं आणि कुठले सुखदुःख भोगायला लागतात. पण त्यातून जर तुमची मुलं जर खेळणारी असतील cricket तर तुमचं ते नक्कीच सार्थक करतील आणि तुम्हाला पुढे हे करतील. म्हणजे तुम्हाला सांगते आता नियतीला आम्ही सुरुवातीला जर आम्ही एवढी हे नव्हतोच, आम्ही एखाद्या छोट्या रूममध्ये राहायचो वाशीला आल्यानंतर. तिथे आमची परिस्थिती आता तुम्हाला काय सांगायचं, <laughs> म्हणजे आम्ही चारी बाजूला भांडी लावायचो, गलायचं तिथं शिथं. तो रूम आम्ही तीन महिन्यातच सोडला आणि इथे आलो, शिफ्ट झालो. त्याच्यानंतर नियतीचा म्हणजे नियतीने खूप हे केलेलं आहे, मेहनत केलेली आहे आणि ती घरात त्या परिस्थितीला सामोरे जाऊन ती cricket खेळते का मला हे पाहिजे ते पाहिजे तिचा कधीच नसतो. आणि देवाच्या कृपेने तिला भरपूर म्हणजे बाहेरून ती जी खेळते cricket त्यातून तिला सगळं काही भेटतं आणि आमच्याकडे जेवढं आहे तेवढं देण्याचा आम्ही तिला प्रयत्न करतो. फक्त मुलं मेहनती पाहिजेत आणि मुलं म्हटल्यानंतर मेहनत मुलींसाठी तर तुम्ही आवर्जून करा, कारण मुलींना आईबापाची खूप दया असते आणि त्या आई आपल्या आईबापाचा नाव कधी खराब होऊन देणार नाही आणि मान तर खाली कधीच करून देणार नाही आईबापांची. आणि मुलींना तेवढं हे असतो का ना, काही पेरेंट्स करतात विचार, मुलींसाठी जबाबदारी असते, कशाला तुम्ही मुलींसाठी करता?
जबाबदारी असते मुलींवर जास्त.
आम्हाला पण बोलतात ना का तुम्ही काय तुमच्या मुलींसाठी करता, कशाला करता, तुम्हाला म्हातारपणात काही नको आहे का? बोला आम्हाला काय नको, आमच्या मुली शिकल्या ना, आमच्या मुली cricket खेळल्या व्यवस्थित, त्यांच्या पायावर उभ्या राहिल्या ना, सगळं आमचं त्यातच आलं. अजून नियतीचा अनुभव तुम्हाला सांगतो, नियती अशी आहे का ती कुठे घरी काही कार्यक्रम असू द्या, मोठा असू द्या तुमचा, आणि तिला जर प्रॅक्टिसला जायचं असेल, ती आमच्या खोपोलीवरनं सकाळी चारची ट्रेन पकडते, सव्वा चारची, आणि कुठे जायचं असेल तिकडे जाते ती. अजून पण ती म्हणणार नाही का मी इथं उठून कशी घरी जाऊ, तिकडे जाऊ म्हणून. म्हणजे तिचं खूप रुटीन हे भारी एकदम, म्हणजे तिच्यासारखं केलं ना तर खरंच प्रत्येक मुलगी जाईल. अजून आपल्याला खेळायचं आहे पुढं, आपण का अजून सक्सेस झालेलो नाही आहोत, पण आपल्याला व्हायचं आहे त्याच्यात, पण त्याच्यासाठी आपल्याला मुलींना सपोर्ट करणं हे खूप गरजेचं आहे.
अजून पण नियतीचं म्हणजे तिला सांगू तेवढा कमी आहे. <laughs>
सध्या नियती आता मुंबई टीममध्ये खेळतीये. पुढे तुमचं आणि नियतीचं ध्येय काय आहे तुमचे?
सध्या नियती मुंबई खेळते, पण लवकरात लवकर नियतीने इंडिया खेळावं हे आमचं खूप मोठं स्वप्न आहे. कारण आम्ही त्याच्यासाठीच खूप प्रयत्न करत आहोत का नियतीने लवकर इंडिया खेळावा आणि आपल्या देशाला वर्ल्ड कप आणून द्यावा. ही एक हे एवढं मोठं स्वप्न आहे ना, का ते लवकरात लवकर नियतीने पूर्ण करावं एवढीच इच्छा आहे.
नक्कीच ती पूर्ण करेल. मॅम, तुम्ही Cricket Chi Adishakti या शोमध्ये आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला आणि नियतीला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you. तुम्ही आम्हाला या कार्यक्रमामध्ये बोलवलं आणि आमचा प्रवास जाणून घेतला, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
जसे प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री खंबीरपणे उभी असते, तसेच नियतीच्या मागे तिची आई खंबीरपणे उभी आहे.
तिला वाटेत अशी एक मुलगी भेटली, किट घेऊन चालली होती. तर तिने सहज त्याला विचारलं देविकाने की तू कुठे चालली आहेस? तर ती म्हणाली मी असं असं महाराष्ट्राच्या टीमकडनं खेळते. तेव्हा तिला ते आश्चर्य वाटलं, मुलींची पण टीम आहे का असं. तर तिने हो म्हणाली. ती तिला cricket ची इतकी आवड होती लहानपणापासून कळायचं. म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसंच काहीसं तिचं झालं. लोणावळ्याला हिचा भाऊ राहतो देविकाचा, तर तो काय म्हणला, देविका तुझी बॅट धरण्याची पद्धत ना खूपच छान आहे गं, असं वाटतं की सरावलेली तू मुलगी आहेस, म्हणजे खूप वर्ष खेळते.
खेळलेली.
हां.